नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले येथे आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या मंदिरातील आहे आणि आपल्याला जे दृ- दर्शन मिळत आहे ते श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा एकशे अकरावा अ, उत्सव सुरू आहे आणि हा उत्सव केव्हा सुरू होतो, कोणकोणते कार्यक्रम या उत्सवामध्ये होत असतात आणि कशा पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देणार आहेत हिरालाल काटकर सर.
राघव राजा रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता रघुपती राघव राजा राम.
नमस्कार सर, कशा पद्धतीने हा उत्सव होतो?
नमस्कार, श्रीराम समर्थ. या ठिकाणी गोंदवलेकर महाराजांचा उत्सव हा दरवर्षी डिसेंबर महिन्याच्या दरम्यान येत असतो आणि हा उत्सव दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवसापासून सलग दहा दिवस सुरू राहतो आणि या उत्सवाची सांगता गुलालानं होत असते आणि या उत्सवामध्ये वेगवेगळ्या भागातील धार्मिक लोक येत असतात आणि आपल्या जीवनातील जे वर्षभराचे जे काही कष्ट आहे, ताण तणाव मुक्त करण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि महाराज त्यांना सुख आणि शांती देत असते आणि या उत्सवाचं महत्व संपूर्ण देशभर असलेलं दिसून येतं आणि याची सर्व लोक वाट पाहतात आणि या उत्सवात आनंदाने दत्त जयंतीनंतर पहिल्या दिवसापासून दहा दिवस त्या सेवेमध्ये या भक्तगणामध्ये सामील होतात आणि आपल्या संसारातील एक सुखाचा आनंद घेत असतात. अशा पद्धतीनं दहा दिवस उत्सव सुरू होतो. गोंदवलेकर महाराज यांचा उत्सव जो साजरा होतो त्याची सुरुवात पहिल्या दिवशी कोटीपूजन असते. कोटीपूजन याचा अर्थ जे आपल्याला दहा दिवस जे सामुग्री वापरायची किंवा जे अन्नदान होत असतं किंवा जे साहित्याचा वापर दहा दिवस केला जातो त्याचं वेगवेगळ्या पद्धतीने पूजन केलं जातं. उदाहरणार्थ भाजी वेगवेगळ्या पद्धतीने मांडणी केली, भांडी याची मांडणी केली जाते, वेगवेगळ्या रांगोळ्या, वेगवेगळे फळांचे आकार त्या ठिकाणी दिले जातात आणि त्याच्यापासून रामाचं स्मरण व्हावं अशी प्रवृत्ती निर्माण होते आणि सर्व लोक या कोटीपूजनाला येतात आणि तिथून पुढं उत्सवाला सुरुवात होते. पहिल्या दिवशी महत्व हे कोटीपूजनाचं आहे. त्यानंतर दररोज वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, परंतु त्यामध्ये सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जातं. मग त्यामध्ये ब्रह्मानंद मंडप असो, आईसाहेब मंडप असो किंवा बत्ताशाचा मंडप असो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी अर्धा अर्धा तास प्रत्येकाला सेवा मिळते. एवढेच नव्हे तर उत्सवाला सुरुवात झाल्यापासून शेवटच्या दिवसापर्यंत दहा दिवस मंदिराच्या समाधी मंदिर परिसरात नामस्मरण होत असतं. त्या ठिकाणी अहोरात्र लोक नामस्मरणाची सेवा करत असतात आणि हे करत करता करता सकाळी उठल्यापासून पहाटे पाच वाजेपासून काकडा आरती, भूपाळी, वेगवेगळे उद्बोधन आणि आरत्या हे होत असतात. आणि हे झाल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी आठ वाजता त्यांना अल्पोपहार किंवा नाश्त्याचं होत असते आणि त्यामुळं त्यामुळं यामध्ये जे वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्यामध्ये रंगत वाढत जाते आणि रोज त्या ठिकाणी हे करत असतात. आणि याच याच पद्धतीने हे कार्यक्रम होत असताना प्रथमतः नऊच्या दरम्यान पालखीचा सोहळा सुरू होतो. पालखी बाहेर येते, बाहेर आल्यानंतर त्याचे पूजन झालं की पालखीला सुरुवात होते. पालखी प्रदक्षिणाला निघते नऊ वाजता आणि नऊ वाजता निघाल्यानंतर ते सर्वात पुढे आपले वाद्य असते. वेगवेगळ्या शाळांची मुलं आपले सांस्कृतिक दर्शन करत असतात. त्याच्या पाठीमागं पताका, घोडे, त्याचबरोबर त्याच्या मागं सनई चौघडा हे देखील वाद्य वाजत असतं. त्या मागं पाठीमागं वेगवेगळ्या गावची, रोज वेगवेगळ्या गावची असणारी भजनी मंडळ हे आपापल्या पद्धतीनं नामस्मरण, चैतन्य महाराजाचं गुणगान आपल्या भजनातून गात असतात. त्याच्या पाठीमागं देवटीवाले, आरती, आरतीच्या पाठीमागं पालखी, पालखीला बरोबर असणारे सारथी, सारथीच्या मागं असणाऱ्या आमच्या तुळशीवाला भगिनी, अशा वेगवेगळ्या कळस घेऊन, तुळस घेऊन त्याची सेवा तीन तास ही पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. आणि हे करत करत पालखी हळूहळू नामस्मरण करत, भजन करत, वाद्याच्या सुमधुर आवाजात पालखी मंदिराच्यातून बाहेर पडते. आणि बाहेर पडल्यानंतर पूर्व दिशेला म्हणजे गावाच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये आज घुसते. आणि आज जात असताना प्रथमतः आप्पा महाराज, आप्पा महाराजानंतर त्या ठिकाणी पुढे येताबा याचं दर्शन होतं, आप्पा महाराजाचं दर्शन होतं. त्यानंतर धाकटे राम मंदिर यामध्ये जाते, त्या ठिकाणी दत्त मंदिर, दत्त मंदिर झालं की गणपती मंदिर, खंडोबा मंदिर, सिद्धनाथ मंदिर, हनुमान मंदिर आणि थोरले राम मंदिर, अशा पद्धतीनं ही पालखी निघत निघत येते. वाटेत त्यांची वेगवेगळ्या पद्धतीनं स्वागत केलं जातं. भक्तजन वाटेमध्ये दर्शन करत असतात.
प्रत्येक ठिकाणी गावामध्ये मंदिरापासून ती शेवटपर्यंत रांगोळीचा सडा टाकला जातो. एवढंच नव्हे तर या पालखी सोहळ्यामध्ये जे गावातील तरुण वर्ग आहे याच्याकडून एक अपेक्षा असते की या देवाची आम्हाला सेवा करावी म्हणून ते सुरुवातीपासून मंदिरातून निघा निघाल्यापासून मंदिरात येईपर्यंत पा पाटांची पायगाड्या घातली जाते आणि कधीही पालखी जमिनीवर न चालता पायगाड्यावर न चालत असते आणि मनोभावी सर्व भक्तजन याची सेवा करत बरोबर बाराच्या दरम्यान मंदिरामध्ये येते. मंदिरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी मंदिराला सात प्रदक्षिणा घातल्या जातात आणि आरती होते. आरती झाल्यानंतर भोजनासाठी प्रसादासाठी सर्व मंडळी गेली जाते. दुपारी वेगवेगळ्या ठिकाणी भजन भजन असते, कीर्तन असते, उद्बोधन असते आणि विशेष कार्यक्रम वेगवेगळे गायक कलाकार येऊन ब्रह्मानंद मंडपामध्ये विशेष कार्यक्रम साजरे करतात. त्याचबरोबर संध्याकाळी वेगवेगळ्या ठिकाणी अर्धा पाऊण तास प्रत्येकाला जशी सेवा मिळेल अशा पद्धतीनं सेवा करण्याचा प्रयत्न करत असतात व बालप बालपणापासून ते वृद्धापर्यंत असे सर्व मंडळी या उत्सवामध्ये सहभागी होतात आणि याचा लाभ जवळजवळ दहा दिवस सर्व लोक घेत असतात. आणि सगळ्यात शेवटी संध्याकाळी आठच्या दरम्यान आणि पुन्हा प्रसादाची सोय असते. सर्व आनंदाने दिले भगवंताचा प्रसाद घेतात आणि आपल्या जीवनातील सुखाची झोप घेऊन पुन्हा पाठीची तयारी करतात. अशा पद्धतीने रोज कार्यक्रम या ठिकाणी विविधता असते. वेगवेगळ्या ठिकाणची भजनी मंडळ, वेगवेगळ्या ठिकाणची येणारी महिला मंडळ हे सर्व आपल्या पद्धतीने या इथे येऊन सेवा करत असतात. याचा सर्वांनी भक्तांनी लाभ घ्यावा. खरोखरच जीवनात जर सुख प्राप्त व्हायचं असेल तर भगवंताशिवाय नाही, हे ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगून गेले. आणि नामात जी गोडी आहे ती इतरत्र कुठे गोडी नाही. आणि माणसाला शेवटचा विसावा म्हणजे हे भगवंताचं नाम आहे. आणि हे सांगण्यासाठी किंवा हे समजून घेण्यासाठी अहोरात्र माणसं झटत असतात, सेवा करत असतात आणि त्याचीच पूर्ती म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान मिळत असतं. आणि जे डोक्यातील असणारे वेगवेगळे विचार नष्ट होतात. एक शांती केंद्र, सुखदायी सु सुवर्ण काल हा जीवनातील हा या ठिकाणी लोक घालवत असतात. आणि अशा पद्धतीनं हा उत्सव असतो आणि या उत्सवाची लाभ सर्वांनी घ्यावा. सर्व जवळ दहा दिवस हा प्रोग्राम चालत असतो आणि यामध्ये शेवटच्या दिवशी पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी म्हणजे पंचवीस तारखेला त्यांची गुलालाचा कार्यक्रम असतो आणि आता त्या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होते. अशा पद्धतीनं अशा आनंद उत्सवाला आपण यावं, भक्तजनांनी याची लाभ घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि याचा लाभ जो घेईल तो जीवनात आपला आनंदी होईल, सुखी होईल, समाधानी होईल, आपल्या संसारात रमून जाईल. एवढंच नाही तर वेगवेगळ्या महिला रांगोळ्या काढतात, वेगवेगळे लोक आपापल्या शेतात पिकणारे अन्नधान्य आपापल्या परीनं दान करत असतात. आणि या ठिकाणी कुठेही कोण असं मागणार किंवा एखादं त्रास देणार असं सगळं सात्विक मनाची लोक या ठिकाणी येतात.
प्रसाद घेताना, दर्शन घेताना सात्विक मनानं एका लाईनीमध्ये कुठेही बंदोबस्ताची जरूर नाही, कुठेही काही करण्याची गरज नाही. शिस्तीची, मनाची शिस्त लावणारे हे परमेश्वर चैतन्य महाराज आहेत. या ठिकाणी माणसात खरोखरच बदल होतो. किती जरी तो क्रूर असला तरी या ठिकाणी त्याच्या आपोआप मनामध्ये क्रूरता नष्ट होऊन एक शिस्तीची भावना तयार होते. अशा या परमेश्वराला माझा कोटी कोटी प्रणाम. आपणही या उत्सवाचा लाभ घ्यावा आणि या आपल्या जीवनातील सुखाचा सोहळा आपण अनुभवावा हीच विनंती. जय श्रीराम, जय श्रीराम.
चांगलं आलं पाहिजे स्पष्ट.
लय गोंधळ म्हणजे लय असते.